प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
लासलगाव शहरातील शास्त्रीनगर भागातील श्री स्वामी समर्थ केंद्र व महादेव मंदिराच्या दानपेटीवर चोरट्यांनी डल्ला मारत चांदीच्या मूर्त्या आणि दानपेटीतील रोकड लंपास केली आहे. मात्र या चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. एकाच रात्री दोन्ही मंदिरातील दानपेटीवर डल्ला मारत चोरट्यांनी रोकड व चांदीच्या मूर्त्या चोरून पोबारा केलाय. आता या घटनेचा तपास लावण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे राहिले आहे. चोरीचा तपास लावण्यासाठी श्वान पथक पाचारण करण्यात आले असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आले आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी संदीप गागोंडे, लासलगाव.
आपल्या येथील शास्त्रीनगर स्वामी समर्थ केंद्र व सर्वेश्वर मंदिरात महादेव मंदिर येथे काल रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी करून दानपेटी फोडून त्यातले रक्कम व कपाटातील काही चांदीच्या वस्तू आणि समई अशा वस्तू चोरीला गेल्यात. तर पोलीस प्रशासनाने याच्यावर लवकरात लवकर निर्बंध लावा आणि लवकर तपास करावा त्याचा.